सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 10 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. जनमुस्कडदाबी विधेयकाचा महाविकास आघाडीकडून साताऱ्यात जाहीर निषेध. विधेयकाची करण्यात आली होळी. महाविकास आघाडी सातारा जिल्हा व जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्यातर्फे जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायद्याविरोधात आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी काँग्रेस कमिटी शिवतीर्थ पवई नाका मोर्चा काढण्यात आला. यावेळी जनसुरक्षा कायद्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जनसुरक्षा कायद्याच्या पत्रकाची होळी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भाकप, आम आदमी पार्टी, माकप, माकप माले, समाजवादी पक्ष, भारिप, भारत जोडो अभियान, श्रममुक्ती दल, जन आंदोलन संघर्ष समिती आणि जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती सातारा जिल्हा याचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्य संख्येने उपस्थित होते. फलटण येथे पोलिसांकडून वाजवलेल्या डीजेची डीवायएसपी वैभव तांबे यांच्याकडून होणार चौकशी. पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी दिले चौकशीचे आदेश. फलटण पोलिसांच्या वसाहतीमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे वाजवल्याचे प्रकरण समोर आले आहे. त्यानंतरही फलटण पोलिसांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता मौन बाळगले. अखेर या गंभीर प्रकरणाची दखल खुद्द सातारा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी घेतली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश त्यांनी मंगळवारी फलटणच्या उपविभागीय पोलीस अधिकारी वैभव तांबे यांना दिले आहेत. या प्रकरणात डीवायएसपी वैभव तांबे यांच्याकडून निष्पक्ष चौकशी होऊन काय कारवाई होणार याकडे सजग नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. गणेश उत्सवात 43 ठिकाणी घेण्यात आले आवाजाचे नमुने. साताऱ्यात 14 गुन्हे दाखल. गणेश उत्सव मिरवणुकीत यंदा मोठ्या प्रमाणात डॉल्बी आणि बीम लाईटचा वापर झाल्याचे निदर्शनास आले आहे. जिल्ह्यात 43 ठिकाणी पोलिसांनी डॉल्बीच्या आवाजाचे नमुने घेतले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डॉल्बीचा आवाज 65 डेसिबलच्या मर्यादेत असावा. मात्र अनेक ठिकाणी ही मर्यादा ओलांडल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. सातारा शहरामध्ये बीमलाईट लावून आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी 14 गुन्हे दाखल झाले आहेत. जिल्हा पोलीस दलाकडून यंदा गणेश आगमन व विसर्जन मिरवणुकीवर विशेष लक्ष ठेवण्यात आले होते. सातारा शहरासह ग्रामीण भागात 43 ठिकाणी डॉल्बी यंत्रणा तपासून त्यांच्या आवाजाचे नमुने पोलिसांनी डेसिबलद्वारे घेतले आहेत. पुढील तपासासाठी हे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून नियमभंग झाल्यास संबंधित कारवाई होणार आहे. बोरगाव तालुका कोरेगाव येथील तलाठी लाचलुचपतच्या जाळ्यात. हक्कसोड पत्र नोंद करण्यासाठी 1000ची लाच घेताना अटक. बोरगाव तालुका कोरेगाव येथील तलाठी रणजित अर्जुन घाटेराव वय 32, सध्या राहणार सातारा, मूळ राहणार बोसे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर याला 1000ची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी पकडले. तक्रारदारांनी वारसी नोंदी केल्यानंतर त्याच्या बहिणीने हक्कसोड पत्र दिले. दिनांक 3 सप्टेंबर रोजी तलाट्यांना हक्कसोड पत्र नोंद करण्यास सांगितले. मात्र तलाठी घाटेराव यांनी यासाठी 2000च्या लाचेची मागणी केली. यावर तक्रारदारांनी 1000 रुपये दिले. तलाठी घाटेराव यांनी राहिलेली रक्कम मागितली, त्यामुळे तक्रारदारांनी तक्रार केली. लाचेची रक्कम दिनांक 9 सप्टेंबर रोजी स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने.
तलाट्याला पकडले. शासकीय कर्मचाऱ्याची पैशाची हाव या घटनेमुळे चव्हाट्यावर आले आहे. सेतू केंद्रांचा अनागोंदी कारभार थांबवा, अन्यथा जन आंदोलन. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उमेद चव्हाण यांचा इशारा. जिल्ह्यातील महाई सेवा केंद्रामध्ये विविध दाखल्यांसाठी शासकीय शुल्कापेक्षा जास्त पैसे घेऊन केंद्र चालक नागरिकांची लूट करत आहे. या केंद्रांच्या अनागोंदी कारभारामुळे नागरिक मेटाकुटीस आले आहेत. जिल्हा प्रशासनाने तातडीने लक्ष घालून या केंद्र चालकांना कडक सूचना द्याव्यात, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उमेद चव्हाण व संदीप माने यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांना दिले आहे. कोरेगावचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्यावर कारवाई करा, महाविकास आघाडीचे कोरेगावच्या पोलीस उपअधीक्षकांना निवेदन. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ राजकीय दबावापोटी सर्वसामान्य नागरिकांवर, विशेष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना नाहक त्रास देत आहेत, अशी तक्रार महाविकास आघाडीतर्फे पोलीस उपअधीक्षक यांना करण्यात आली आहे व त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी गायरान जमिनीतील जागा देणार नाही, कुमठे तालुका कोरेगाव ग्रामस्थांचा एकमुखी निर्धार. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कुमठेगावच्या हद्दीतील गायरान जमिनीतील एक फुटभरी जागा सौर ऊर्जा प्रकल्पासाठी देणार नाही, असा एकमुखी निर्धार ग्रामस्थांनी मंगळवारी केला. प्रांताधिकारी कार्यालयात झालेली बैठक निर्णय न होता संपली. ग्रामस्थांच्या आक्रमक पवित्र्याकडे अधिकारी पाहतच बसले होते. लोणंद सातारा रस्त्यावर पिंपोडे खुर्द तालुका कोरेगाव येथे विद्यार्थ्यांचा संताप, एसटी बस अडवली. कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे खुर्द येथे आज सकाळी विद्यार्थ्यांनी एसटी बस अडवून संताप व्यक्त केला. सातारकडे जाणाऱ्या एसटी बसेस पिंपोडे खुर्द या ठिकाणी थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे वेळेअभावी हाल होत होते. गेल्या एक दिवसापासून या तक्रारी होत असून एसटी प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नव्हती. त्यामुळे आज पिंपोडे खुर्द येथे निलेश कदम व इतर विद्यार्थ्यांनी मिळून एसटी बस अडवली आणि आपल्या समस्या ठळक केल्या. काही काळ वाहतूक ठप्प झाल्याने परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच वाठार स्टेशन पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच हा प्रश्न एसटी प्रशासनाने लक्षात आणून देऊन योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. विद्यार्थ्यांनी स्पष्ट इशारा दिला की पुढील काळात जर सातारकडे जाणाऱ्या बसेस पिंपोडे खुर्द येथे थांबल्या नाहीत तर आणखी मोठे आंदोलन उभारण्यात येईल. या प्रकारामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन प्रवासाचा प्रश्न गंभीर बनला असून आता एसटी विभाग कोणती ठोस भूमिका घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. लोणंद आठवडा बाजारातून चोरीस गेलेले 20 मोबाईल पोलिसांकडून हस्तगत. लोणंद शहरातील आठवडी बाजारातील मोबाईल चोरीच्या घटनांचा तपास करून लोणंद पोलिसांनी मध्य प्रदेशातून चोरांना अटक केली आहे. चोरांकडून 4,60,000 रुपयांचे 20 मोबाईल हस्तगत केले आहेत. नागरिकांच्या या कारवाईबद्दल पोलिसांचे कौतुक होत आहे. वाघाव तालुका वाई येथे भर दिवसा 4.5 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह रोकड लंपास. बंद घराचे कुलूप तोडून 4.5 तोळे सोने व 35,000 रुपये रोख चोरट्यांनी लांबवल्याची घटना वाघाव तालुका वाई येथे घडली. नंदकुमार शांताराम निंबाळकर वय 67 यांनी भुईंज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिनांक 8 सप्टेंबर रोजी भर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी राहत्या घराच्या बाहेर लोखंडी गेटचा कोंडा तोडून चोरी केली.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.